नमस्कार, आज आपण करणार आहोत हलवाई स्टाईल दिवाळीच्या फराळामध्ये केली जाणारी मऊ रसरशीत आणि वरून क्रिस्पी अशी बालुशाही परफेक्ट मेजरमेंटने करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. रेसिपीला सुरुवात करू. ही 300 ग्राम मैदा घेतलेला आहे. मैदा चाळूनच घ्यायचा. मैदा चाळून घेतला म्हणजे हलका होत आहे. बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे असं सोडा घ्यायचा, आपण केकला जे वापरतो ते एक छोटा चमचा टाकायचा. एक पिंच मीठ टाकायचं. असं गोडच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं म्हणजे चवीला खूप छान असं लागत आहे, जास्त टाकायचं नाही. आणि 100 ग्राम तूप घेतलेलं आहे, मेल्ट करून घ्यायचं, असं घट्ट तूप घ्यायचं नाही आहे. 300 ग्राम मैदा असं की 100 ग्राम तूप घ्यायचं, म्हणजे मैद्याच्या तिसरा भाग घ्यायचा आणि चांगलं मैदा लावून घ्यायचं, असं चोळून चोळून घ्यायचं. बघा असं चांगलं पीठ हलकं झालेलं आहे. तुम्हाला दाबून दाखवते, असं गोळा जर झाला तर परफेक्ट झालेलं आहे म्हणायचं. एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. 300 ग्राम मैदा असं की 100 ग्राम तूप बास होतं आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं. आपण चपात्याला मळतो तसंच मऊ मळायचं, पण हलक्या हाताने मळायचं, चपात्याला मळतो तसं मळायचं नाही आहे. छान असं आता पिठाचा गोळा मळून झालेला आहे आणि असंच मळायचं. बघ किती मऊ झालेलं आहे पीठ. आणि यावर झाकण ठेवायचं आता आणि 15 ते 20 मिनटासाठी भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण पाक करून घेऊ. पाक करण्यासाठी असं मोठं भांडं घ्यायचं पसरट, म्हणजे ते बालुशाहीमध्ये एकसारखा पाक मुरत आहे. 450 ग्राम साखर घेतलेली आणि त्याचं अर्ध पाणी घ्यायचं, कशाने तरी मेजरमेंटने कपाने किंवा वाटीने करून घ्यायचं. आणि 2 वाट्या साखर भरली तर 1 वाटी पाणी टाकायचं, म्हणजे परफेक्ट असं पाकाचं मेजरमेंट होतं आहे. त्याला उकळी आली की 2 चमचे पाण्यामध्ये 10 ते 12 केसराच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, ते टाकून घ्यायचं. ऑप्शनल आहे, तुमच्याकडं नसेल तर खायचा कलर थोडासा फ्रूट कलर पाण्यामध्ये टाकून टाकला आहे मग तरी चालतं आहे. मिक्स करून घ्यायचं. उकळी आली की 5 मिनटासाठीच उकळायचं, जास्त उकळायचं नाही, पाक लगेच तयार होतं. एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. बघायचं चिकटसर पाक बनवायचा, आपण गुलाबजामुनला करतो तसंच. आणि पाक चेक करत असताना गॅस बंद करायचा आणि मग पाक चेक करायचा, कारण आपण जोवर पाक चेक करतो तोपर्यंत इकडं 2 तारी पाक होत आहे. गॅस बंद कर आणि त्यामुळे 4 ते 5 विलायची टाकल्या, सोलून टाकायच्या किंवा तुम्ही पावडर वापरू शकता. ते झाकून ठेवायचं, पाक आपल्या गरमच लागणार. 15 ते 20 मिनिटानंतर बाकी पीठ छान असं भिजलेलं आहे. त्याला असं कापून घ्यायचं चाकून, 5 ते 6 वेळेस कापून घ्यायचं. असंच कापून घेतल्यामुळे खूप छान असं लेअर येत होतं आणि जेवढं येते तर जेवढे आपल्या बालुशाहीला लेअर पडते आणि तेवढी बालुशाहीमध्ये पाक मुरते आणि तेवढी बालुशाही खूप छान अशी होती. मग असं पिठाला छान असं लेअर आलं तर असंच पीठ झालं पाहिजे. आता थोडंसं घ्यायचं आणि एक समान असे गोळे करून घ्यायचे, तर मग एकसारखं असं कापून घ्यायचं आणि एकसारखे गोळे करून घ्यायचे. हलक्या हाताने असं गोळा करून घ्यायचं हातावरती आणि मध्ये असं होल करायचं, टूथपिकने किंवा पेन्सिलने असं कशाने बोटाने होल करून घ्यायचं. असं होल केल्यामुळे आतमध्येपर्यंत चांगलं तळतंय आणि पाकही मुरतं, त्यामुळं रसरशीत अशी बालुशाही होती. मग सगळे आता असेच आपण बालुशाही करून घेणार आहे. तर सगळे एकसारखेच करून घ्यायचे असतं, मोठे नाही बारीक नाही करायचं, कारण तेलामध्ये टाकलं ते अजून फुगतं, त्यामुळे जास्त मोठंही बालुशाही करायची नाही. सगळ्या बालुशाही आता करून झाल्या तर एकसारख्याच करायच्या, म्हणजे तेलामध्ये एकसारख्या तळ्या जातात. सगळ्या करून झाले तर की तेल गरम करायला ठेवलं आहे किंवा तुम्ही तुपी वापरू शकतात. त्याला हलकं तेल गरम करायचं, जास्त कडकडीचं तेल गरम करायचं नाही. आणि थोडंसं पीठ टाकून बघायचं, थोडंसं पिठाचा गोळा टाकला बघा हलकं हलकं बबल यायला लागलं तर, आणि हळूहळू एकदम असं वर यायला पाहिजे, पटकन असं वर असं कडकडं तेल गरम आहे म्हणायचं. असं तेल आपल्याला तळण्यासाठी पाहिजे. आता सगळे बालुशाही जेवढे बसतात तेवढे त्यामुळे टाकून घ्यायचे. बघा असे हलके हलके बबल यायले ते टाकून घेतले की असं तेल गरम ठेवायचं, म्हणजे एकसारखे तळल्या जातात, खूप छान असे बालुशाही होते. तर थोडासा गॅस वाढवायचा, आता जास्त जास्त नाही करायचं, मिडियमपेक्षाही थोडासा कमी करायचा. आता 4 ते 5 मिनटासाठी असं ठेवायचं, अजिबात त्याला हलवायचं नाही आहे. ते मनानेच अशा वर येत होतं, वर येऊन अशा फुगतात पण बघा छान असे बालुशाही फुगले येतं. आणि वर अशा आल्या तेलाची की त्याला पलटी करून घ्यायचं, तोपर्यंत अजिबात त्याला हात बी लावायचं नाही आहे. असं सगळे पलटी करून घेणार आहेत आता. सगळे पलटी करून घेतले, दोन्ही बाजूकडून बिस्किट कलर येईपर्यंत तळायचा, मोठा गॅस अजिबात करायचा नाही आहे. छान असं बिस्किट कलर आलेला आहे. एक बॅच तळण्यासाठी 20 ते 22 मिनटं लागतात, टाईम जास्त लागतं पण रिझल्ट खूप छान असं येतं आहे. छान अशा बालुशाही झाले तर बालुशाही काढल्या की लगेच गरम गरम लगेच पाकामध्ये टाकून घ्यायच्या. हलका गरम पाक आहे आणि बालुशाही तेलातनं काढला की लगेच टाकून घ्यायच्या, अजिबात ठेवायचे नाहीत बाहेर. पाकामध्ये टाकलं की छान असे मुरायला लागले तर असं वरती बालुशाहीवरती असे बबल यायला लागले तर असे जर बबल आले की रिझल्ट खूप छान असं बालुशाहीचं म्हणायचं. आणि आतमध्ये पाक छान असं मुरायला लागलेला आहे आणि एकदम परफेक्ट मेजरमेंटने बालुशाही आपली तयार झाली हलवाई स्टाईल. एक महिनाभर असे क्रिस्पी राहते तर हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. दुसरी बॅचसाठी काय करायचं, गॅस बंद करायचा आणि तेल थंड करायचं आणि हलकं गरम तेल राहिलं की त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं, आपण जे पहिलं केलं तसंच करायचं. आणि मग त्यामध्ये बालुशाही टाकायची, कारण भरपूर जर गरम तेल असेल त्यामध्ये बालुशाही टाकली की वरनं तळली जाते आणि आतमधनं कच्चीला मुरत नाही आहे. पाकामध्ये एका साईडून 3 ते 4 मिनटासाठी भिजत ठेवायचं आणि थोडं थोडं पाकाचं चमच्याने वरनं टाकून घ्यायचं, म्हणजे खूप छान असे बालुशाही अजून रसरशीत होते तर. आणि पलटी करून घ्यायची आता. हे सगळ्या पलटी करून झालं की खालच्या बाजूकडून 3 ते 4 मिनटासाठी पाकामध्ये चांगलं मुरून द्यायच्या. बालुशाही किती फुगलेली, आपण केली तर किती बारीक बारीक होते, पण आता किती छान अशी फुगलेली. त्यामुळं लहानही नाही आणि मोठे नाही, आपल्या मिडियम साईजच्याच बालुशाही करायची, म्हणजे खूप अशा फुगत्यात बालुशाही. छान अशी रसरशीत बालुशाही झाली. खालच्या बाजूकडून 3 ते 4 मिनटासाठी ठेवली की छान अशी झाली. केसर टाकल्यामुळं कलर बी खूप छान असं हलवाई स्टाईल बालुशाहीला आलेला आहे.
दुसरी बॅच तळून झाली लगेच ते पण तळून झालं की लगेच पाकामध्ये टाकून घ्यायचा. पाकामध्ये टाकलं म्हणजे पाक छान असं मुरतं आहे. गरम बालुशाही हलका गरम पाक पाहिजे, तेही टाकलं की 3 ते 4 मिनटासाठी ठेवायचं आणि पलटी करून घ्यायचं. बघा बस सगळ्या बालुशाही तयार झालं. तर पाकी करताना जास्त पातळचा पाक केला तर बालुशाही वरनं मऊ होती, जास्त घट जर पाक केला तर आतमध्येपर्यंत मुरत नाही आहे. त्यामुळे परफेक्ट असं पाक करायचा. खूप छान असं रिझल्ट येते बालुशाहीचं. बघा एक तोडून दाखवते आतमध्ये किती रसरशीत बालुशाही झाली, खूप छान अशी झाली.
आतून रसरशीत आणि वरून अशी क्रिस्पी बालुशाही तयार आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.